रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता? ब्रह्मपुरी तालुक्यातील विकासनगर ते रुपाळा आकापूर या रस्त्याची मागील 2 वर्षांपासून बिकट अवस्था झालेली आहे. रस्त्याच्या मधोमधी अनेक खड्डे पडल्याने जिवंतपणी नरक बघायची वेळ परिसरातील नागरिकांवर आली आहे. या रस्त्यावरील गोसे नहाराजवळील रस्त्यावर 3 फूट खोल असलेला खड्डा लोकांचा जीव घेण्यास कारणीभूत ठरत आहे. परिसरातील नागरिकांशी चर्चा केली असता असे लक्षात येते की या रस्त्याने खड्ड्यांमुळे रात्रीचा प्रवास करणे परिसरातील नागरिक टाळत आहे, कारण हा रस्ता इतका खराब झालेला आहे की कधीही अपघात होऊन नागरिकांना जीव गमवावा लागू शकते. अलीकडेच परिसरातील नेते एखाद्या कार्यक्रमानिमित्त जेव्हा भाषण देतात, त्यावेळेस आम्ही मोठ्या प्रमाणात ब्रह्मपुरी तालुक्याचा विकास केल्याचं सांगतात. इतर तालुक्यांपेक्षा ब्रह्मपुरी तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणात आम्ही केला असे सांगण्यात येते. तरी देखील तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांची जीवघेणी अवस्था पाहायला मिळते. मग खरंच ब्रह्मपुरी तालुक्याचा विकास झाला का, असा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. परिसरातील नेते वर्ग फक्त खोटी आश्वासने देत असल्याचं परिसरातील नागरिकांनी सांगितलंय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.